नमस्कार, तुम्ही पाहत आहात MARATHWADA 11 NEWS, व्यासपीठ आपल्या हक्काचं. जालना जिल्ह्यात रिमझिम पाऊस व वाऱ्यामुळे ज्वारी पीक भुईसपाट, नुकसान भरपाईची मागणी. 5 जानेवारी रोजी जालना जिल्ह्यासह तालुक्यातील सावंगी तलाव, रामनगर, विरेगाव, नेरशेवली, नावा, वांगरुळा येथील अनेक महसूल मंडळातील नैसर्गिक संकटांमुळे व वाऱ्यांमुळे हातातोंडाशी आलेला घास ज्वारी पीक भुईसपाट झाली आहे. शेतकरी पुन्हा एकदा तिहेरी संकटात सापडलाय. शेतकरी या अगोदरच दुष्काळात होरपळून निघत असताना पुन्हा एकदा जालना जिल्ह्यात निसर्गाचा प्रकोप पाहावयास मिळाला. त्यामुळे ज्वारी या पिकाचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी जगावे कसे व उदरनिर्वाह कसा करावा हा प्रश्न निर्माण झालाय. जगाचा पोशिंदा शेतकरी आज पुन्हा एकदा संकटात सापडलाय. त्यामुळे मायबाप सरकारला कळकळीची विनंती आहे की ताबडतोब प्रशासनाला आदेश देऊन नुकसान भरपाई देण्यात यावी आणि सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने होत आहे. प्रतिनिधी तुकाराम राठोड, सावंगी तलाव.